सर्वांना मानाचा जय भीम. बुलढाणा जिल्हा लोणार तालुका वेणी या गावात आज सकाळी काही समाजकंटकांनी निळा झेंडा आणि बाजूला लावलेलं कंपाऊंड पाळण्याचं काम केलं. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. पोलीस प्रशासनाला आम्ही मागणी करतो, जिल्हाधिकारी आणि जिल्हा अधीक्षक यांनी तात्काळ या घटनेची दखल घेऊन हा निळा झेंडा सन्मानाने पुन्हा त्या ठिकाणी लावण्यात यावं आणि बौद्ध समाजाला संरक्षण देण्याचं काम करावं. ज्या समाजकंटकांनी निळा झेंडा आणि कंपाऊंड तोडायचं काम केलं त्यांच्यावर गुन्हे दाखल करून तात्काळ त्यांना जेलमध्ये टाकायचं काम करावं. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होऊ नये याची दखल पोलीस प्रशासनाने घ्यावी. जे समाजकंटक दोन समाजात तेढ निर्माण करत असतील त्यांना तात्काळ डांबण्याचं काम करावं अशी आम्ही मागणी करतो. या घटनेचा जाहीर निषेध करतो. समाज एकटा नाही, अख्ख्या महाराष्ट्राचा निळा झेंडा त्या ठिकाणी निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. आणि बुलढाणा जिल्हा लोणार तालुक्यातील समाजाच्या सगळ्या भीमसैनिकांना आवाहन करतो की त्या ठिकाणी ताकदीनं एक व्हा, एकजुटीनं निळा झेंडा पुन्हा त्या ठिकाणी निर्माण करून दाखवा. कोणाचा बाप निळा झेंडा काढते ते आपण बी पाहू. निळा झेंडा म्हणजे आपलं हृदय आहे. आपल्या हृदयावर घाव घालायचं काम जर कोण करत असेल तर त्या ठिकाणी त्याच्या छाताळ्यावर निळा झेंडा निर्माण करून दाखवा हे आवाहन करतो. ताकदीनं एक व्हा, एकजुटीनं निळा झेंडा निर्माण करा असं आवाहन करतो. ज्या समाजकंटकांनी निळ्या झेंड्याला विरोध केला त्याला तात्काळ अटक करायचं काम करा अशी मागणी करतो. जिल्हा अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ या घटनेत दखल घेऊन समाजाला न्याय देण्याचं काम करावे, अन्यथा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. जय भीम.